हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तयार झाली आहे लग्नासाठी आणि आज आहे भावाचं लग्न. तर चला तर मग आता इथे आम्ही तयार झालो आहे आणि निघालो आहे आणि नवरदेव पण निघालेला आहे. तर चुलत्यांचा मुलगा आहे अजिंक्य, त्याचं लग्न आहे, तर तिथेच आम्ही निघालो आहे आवरून. आणि त्यानंतर मग नवरदेव वगैरे तिथे पाया वगैरे पडायला गेलेला आहे आणि आता आम्ही आवरून निघालो आहे. तर चला व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि पाहत राहा पुढचे सर्व. तर आम्ही इथे कार्यालयामध्ये पोहोचलो आहे आणि सर्व बहिणी पहा इथे आम्ही, त्यानंतर ना भावांच्या बायका म्हणजे वहिनी वगैरे आम्ही सर्वजण तयार झालेलो आहे आणि इथे फोटो काढत होतो. तर त्यानंतर इथे पहा साखरपुडा आहे, तर साखरपुड्यासाठी सर्व इथे जे काही टोपल्या भरलेल्या असतात तर त्या इथे छान अशा ठेवल्या होत्या आणि तेच त्यांचा व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे चाललं होतं फोटोग्राफरचं. तर चला इथे पहा नवरदेव आणि त्यानंतर मग चला आता नवरी वगैरे येईल साखरपुड्यासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू करत आपला व्हिडिओ पूर्ण पहा. त्यानंतर ना इथे नवरदेव साखरपुड्यासाठी आलेला आहे स्टेजवर आणि त्यानंतर ना आता नवरी पण साखरपुडा आवरलेला आहे नवरीचा आणि त्यानंतर ना आता नवरदेव आलेला आहे. तर हा आहे नवरदेव अजिंक्य आणि अंकिता आहे नवरी. तर त्यानंतर त्यांचं दोघांचंही साखरपुडा झालेला. त्यानंतर ना मग पा व्हिडिओ किंवा फोटो काढण्यासाठी इथे आले होते साईडला, तर बाहेर. आणि त्यानंतर इथे पहा आम्ही सर्व कलवऱ्या बहिणी म्हणजे अजिंक्यच्या, तर इथे त्यांचे फोटोशूट चाललेला आहे. तर इथे ना आता साखरपुडा झाला होता, नवरा नवरीचे व्हिडिओ किंवा फोटोशूट वगैरे चाललं होतं. आम्ही पण फोटो वगैरे काढले. त्यानंतर मग इथे जेवायला बसलो होतो. तर साखरपुडा झाल्याच्या नंतर ना तर इथे पहा गुड्डी म्हणजे चुलत्यांची मुलगी आहे, त्यानंतर ना तिची मुलगी आणि त्यानंतर ना चुलती आई, त्यानंतर ना मग इथे माझी बहीण पिंकी दीदी. तर इथे सर्वजण आम्ही बसलो होतो आणि इकडे सुनीता मावशी आणि आता जेवण करत आहे. आणि छान असे मेनू होतं जेवायला, तर अजून वाढतच होते ताटामध्ये. तर आम्ही ते जेवायला सुरुवात केली होती. आणि चला या मग तुम्ही पण जेवायला. आणि हा पिंकी दीदीचा मुलगा आहे शिवतेज. तर इथे सर्वजण जेवण करत होते आणि त्यानंतर आमचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर इथे नवरा नवरीसुद्धा हळदीसाठी बसले होते आणि इथे थोडंसं शूट घेतलं. आणि त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी लग्नासाठीचा व्हिडिओ जे काही बाहेर तयार केलं होतं तर डायरेक्ट तोच व्हिडिओ इथे घेतलेला आहे लग्नाचा. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि कमेंट करून सांगा लग्न वगैरे कसं झालं. तर चला कमेंट करा नक्कीच आणि सर्वांनी व्हिडिओ पाहत राहा असंच.
संतोषरावजी झुरुंगे आपणासही विनंती, आपण मंचावर उपस्थित राहावं.
सातारा जिल्हा पोलीस दलातील
या ठिकाणी सन्मान्य जावई विजयरावजी थोरवे त्या जावई पाहुण्यांना विनंती, आपला मगर परिवाराच्या वतीने पूर्ण पोशाख देऊन सन्मान होत आहे. त्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण मंचावर उपस्थित राहू. सन्मान्य संतोष नाना वारगडे आपणास विनंती, आपण मंचावर उपस्थित राहावं. सन्मान
राजेंद्र जाधव यांचा सत्कार सन्मान होण्यात येत आहे. राजेंद्र जाधव यांना विनंती करतो आपण स्टेजवरती या. त्यांचे राजू जाधव राजेंद्र जाधव यांचा सत्कार आमच्या वानवडी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तसेच.
या.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर् गुरुर्देवो महेश्वरा. वरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रावे द्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्ण सदाशिवमंगल सावधान.
किती लाख लागू दे माझ्या चिमणीला, सुख लागू दे माझ्या चकोलीला, सुख लागू दे माझ्या चिमणीला. किती लाडानी वाढली आजवरी, नवरी बनून निघाली सासरी. किती लाडानी वाढली आजवरी, नवरी बनून निघाली सासरी. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान राजा.
घेऊन तलवारी नवऱ्याची स्वारी, सांगते संसारी घेऊन तलवारी. घेऊन तलवारी.
हॅलो, ग्रुप एक मित्र मंडळ.
माझी बायको, माझी बायको, माझी बायको, तुला नवरी मी करणार हाय. नवरीच्या सारीत किती
चांगल्या बोले, चांगल्या बोले.
फुलाची दिसतेस ग, माझी नवरी दिसतेस ग,
हॉटेल भाग्यश्री यावं लागतंय.
नवरी दिसतेस ग, नवरीच्या सारीत किती सजून सजून, किती सजून सजून, फुलाची दिसतेस ग, माझी नवरी दिसतेस ग.
व्हिडिओ मध्ये या.
पारडे सर, आपण प्रेम घेऊन वरती या. तरी सुद्धा तुम्ही आपल्या तानाजीच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्यामुळे तुम्ही तानाजीच्या मनात नाही तर हृदयात आहात, हृदयात आहात.
तर इथे लग्न वगैरे लागलेलं होतं आणि त्यानंतर आता इथे फोटो वगैरे चालले होते, पाहुणे पण निघाले होते. तर इथे फोटो वगैरे काढून घेत आहेत सर्वजण. तर आता इथे पहा, हे आहेत माझे भाऊ आणि भाऊजाई आणि त्यानंतर मध्ये राणी होती. तर इथे आता सर्वजण फोटो काढतायत. तर इथे मी तुम्हाला ओळख करून देते. ह्या माझी मोठी भाऊजाई होती सुनैना वहिनी. आणि त्यानंतर इथे पहा आर्या म्हणजे गुड्डी दीदीची मुलगी आणि इथे मोठा भाऊ आणि मोठी वहिनी सुनैना वहिनी आणि आबा. त्यानंतर इथे पहा अक्का म्हणजे सर्वात मोठी बहीण आणि तिचा मुलगा. त्यानंतर इथे हे दाजी आहेत सर्व. त्यानंतर इथे मग आम्ही सर्व बहिणी आणि त्या तर इथे आम्ही आता एक फोटो काढला आणि त्यानंतर ना मग थोडंफार काही शूट केलं नाही, इथपर्यंतच केलं होतं. त्यानंतर ना मग आम्ही जेवलो वगैरे, ते काही शूट केले नाही. डायरेक्ट घरी आल्याच्या नंतर ना वरात होती थोडी, तर तेच मी शूट केलेलं आहे. तर चला व्हिडिओ असाच तुम्ही कंटिन्यू करा.
तर इथे आता वेलकमसाठी घरात गृहप्रवेश करण्यासाठी नवरीचा, तर इथे छान असं सजवलेलं होतं, डेकोरेशन केलं होतं आणि ते वरात वगैरे झाली आत्ताच आणि आता घरामध्ये घेणार आहे, म्हणजे गृहप्रवेश करणार आहे. तर welcome entry. तर चला इथे छान अशी welcome झालेली आहे अंकिताची. आणि चला आता व्हिडिओ तुम्ही असाच पहा, खूप मजा मस्ती करणार आहे पुढे व्हिडिओमध्ये.
ताई तू माग हो बाळा, तुमचं नाही तिकडे जा.
बाहेर घ्या ना.
ए
बाहेर वा तुम्ही बाहेर.
हा
लगेच लगेच नाही तुला येऊ दे मग.
हो ठीक आहे
ठीक आहे.
वन टू थ्री चला.
मुंबईला आहे एक बीच, नाव त्याचं जुहू, अंकिताचं नाव घेतो चांगला बोले.
एश रिपीट.
नाव घेते साधे, लक्ष देऊन ऐका. साध्या पुरणपोळीला पुरणाशिवाय चव नाही, माझ्या सासूबाईंच्या साधेपणाला तोड नाही.
ऐका ना.
चव नाही. अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासूबाईंना कोणाला मान नाही. सणासुदीला करते आमरसपुरी, जीवाला जीव देणारी ननंदबाई माझी खरी. खीरीत खीर तांदळाची खीर, गुणवंत आहेत माझे दीर.
जाऊ दे आमची खीर, पण आंबरस भेटला तर.
प्रेमळ नाही कोणाला द्वेष, अजिंक्यरावांचं नाव घेते करते गृहप्रवेश.
वा वा.
माझं
ए असंच नाही. ए, सायले, माझी मर्जी.
पोरगी तर होते पहिली.
सोन्याची ठुशी, विचार आहे तुमच्या भावापाशी.
होईन तेव्हा देईन.
एक
तुला पोरगा तर पाहिजे.
अंकिता अंकिता सापडली नाही पाहिजे बघ.
नंतर दाखवतो.
कोणत्या ग?
अरे कोणतरी शूटिंग
किती वेळा असतं का?
हा ए माहिती असेल.
सुनीता, शूटिंग करू नका.
दिसतंय तुला सुंदर.
झालं ना?
अरे टाकलंच नाही. अरे काय?
हा, हे बघितलं का? हात काय झाला मी
हातात घातली, हातात अरे हातात घातली जवळ.
तिचे.
सापडली तरी सोडतोय अजय.
बस खाली, तुला काय करू जायचं?
दुसरी सासू बसवतात.
थोडं साईड कर म्हणजे खाली.
आता मात्र माझे.
तिकडून काढ ना व्हिडिओ, तिकडून तिकडून काढ ना.
आपल्या गाठलं होतं थोडंसं खाली
अहो, हे कसं हसायला लागलं ते?
तुम्ही तिलाच न ठेवताय, मला काहीच नाही खबर.
हा मग
आता झालं ना की सगळ्यांच्या पाया पडायला लाव तिला.
छान दिसतंय ना आहे ना वाटत? तिला चांगलं दिसतंय.
खाली घ्यायला लागत मी माझ्या गळ्यात
पण छान वाटते नाजूक ना,
चांगलं वाटतात ना.
वाटे छान वाटते नाजूक. ते असं असंच घालायचं.
हा
ठुशी छान आहे की.
छान आहे मनी आहेत ना.
हा नवीन काय
नवीन ते अक्काचं नुसतं मनी.
चल तुला काय कर
न ते न.
ते ती कडक सासू आहे, ती काही हे नाही.
कडक नाही, कडक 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 कडक.
हिला मजबूत
दोघी
ते ते दोन कानात दोन घालायला आल्यात.
ए अलीकडची सासू
मध्ये मध्ये बस, मध्ये बस.
दाजी कुठे गेली? म्हणूनच म्हणलं तुला नाही मिळणार.
त्यानंतर इथे सर्व गृहप्रवेश झाला. त्यानंतर न घरात आल्याच्या नंतर जे काही खेळ असतात तर ते पण खेळले गेले. त्यानंतर न सूनमुख वगैरे पाहतात तर तेही जे कोणी चुलत्या वगैरे मावशी त्यांनी आणलं होतं तर तेही पाहिलंच तुम्ही व्हिडिओमध्ये. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. छान छान कमेंट आल्या पाहिजेत सर्वांच्या. आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर एक लाईक जरूर करा व्हिडिओला. व्हिडिओ पाहता आणि लाईक सुद्धा करा. तर कमेंट पण करा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच सांगा. आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.